ओ वहिनी,
काय हो नाना?
बोलायचं होतं तुमच्याशी.
माझ्याशी काय बोलता?
हां, तुम्ही ना या रस्त्याने जात नका जाऊ,
काय
या रस्त्याने ना जात नका जाऊ म्हटलं.
का बरं?
माझ्या बायकोला आवडत नाही.
म्हणजे हा रस्ता तुमचा आहे का?
माझा नाही आहे, पण मग आमच्या घरात भानगडी घुसून गेले ना.
हां, अहो तर मग हा रस्ता सरकारचा रस्ता आहे, जाय यायचा रस्ता आहे, ह्याच रस्त्याने जाणार आहे ना आम्ही, मग कोणत्या रस्त्याने जाऊ मी?
तुम्ही या का दुसरा रस्ता पहा ना.
का बरं
अहो ते बायकोला नाही आवडत माझ्या.
का बरं आवडत नाही मी या रस्त्याने गेले तुमच्या बायकोला?
अहो तुम्ही माझ्याकडे सारखं बघता ना येता जाता माझ्याकडं दोन,
कोणाकडं? तुमच्याकडं काय आहे बघायसारखं? काय बघू मी तुम्हाला?
आता तिने पाहिलं दोन तीन वेळा, मग मला बोलली ती.
अहो ठीक आहे, आपली ओळख आहे, आपण फक्त हसतो बोलतो येता जाताना, फक्त मी तुम्हाला हसते, पण असं माझ्या मनात काही नाही की तुम्हाला तुमच्या सा- तुमच्यामध्ये असं पायसारखं काही नाही माझ्या मनात.
नाही नाही, माझ्याही मनात काही नाही, पण मग तिच्या मनात भ- भरपूर काही आहे ना.
अहो पण त्याला सांगायचं ना त्या बाईचं आणि माझं तसं काही नाही आहे, ती एक चांगली ओळख आहे आमची बस.
अहो तिला तिला एवढं समजावलं पण तिच्या डोक्यातच घुसत नाही.
म्हणजे तुमच्यावर डाऊट खाते काय ती?
आता तेच कळे ना बा काय भानगड आहे कुठं.
कुठे आहे तुमची बायको आता? चला बरं तिच्याकडे बघते मी. हां चला तर बघते तिच्याकडं मी.
अहो नाही नाही नाही, हो आता नाही आहे ती, ती बाहेर गेली.
नाही नाही चला, तुम्ही आहे का ती घरी? हां मग म्हणजे ती बाहेर गेली म्हणून तुम्ही बोलता का?
हा आता तिच्यासमोर कसं काय बोलणार.
पण तुमच्याकडं असं तुमच्यामध्ये बघायसारखं काय नाना? तुमच्या खिशात कधी एक रुपया राहत नाही, तुमच्या बायको तुम्हाला सगळी कंगाल करून टाकते, तुम्हाला असं पायसारख्या वेळ काळा कुठं माणसाकडे कोण बघणार आहे? लोकच माझ्याकडे बघतात, मी त्यांच्याकडे बघत नाही, तुमच्याकडे मी कशाला बघू सांगा बरं?
ते झालं बा, मला पटतंय तुमचं बोलणं, पण आता त तिच्या डोक्यात काय घुसेल ते कळत नाही ना.
हां हां आता तुमच्या नवरा बायकोमध्ये भांडण होतं ना रस्त्यावरून, आज मी आहे उद्या दुसरी बी एखादी बाई जाईल, तिच्यावर बी डाऊटच खाईल, त्याच्यापेक्षा तुम्ही घरच बदलून टाका ना, असं आडमार्गी घर घ्या, तुमच्या दारातून रस्ता नाही गेला पाहिजे असं घर घ्या.
हां आयला आता कसं काय शक्य आहे आता हे.
पण मी काय रस्ता बदलणार नाही, तुम्ही घर बदला, मी रस्ता बदलणार नाही. माझा रोजचा कामाला जायचा रस्ता आहे हा. तुम्ही माझ्याकडे बघू नका ना,
हा
तुम्ही घरात जाऊन बसायचं, मी तिकडे लांबच बघितलं का तुम्ही लगेच घरात जाऊन बसाय तुमच्या बायकोच्या पदराखाली लपून.
हां, नाही तर मग एक काम करेल, तुम्ही तिकडं मी गाडी घेऊन येईल आणि तिकडून एक दुसरा रोड आहे, त्या रोडाने तुम्हाला गाडीवर मी तुम्हाला जिकडं जायचं तिकडं सोडून देत जाईल, मग तुमचा प्रश्न सॉल्व्ह होईल ना.
हम्म. अहो तशी जास्त लफडं वाढल नाना. बाय एखाद्याने कुणी सांगितलंच की नानाने या बाईला सोडले तर तुमच्या घरात डायरेक्ट आगच लागून जाईल, तुम्हाला ते धोपटूनच काढेल.
अच्छा
त्याच्यापेक्षा काहीच करू नका, मी आले का तुम्ही घरात जाऊन बसायचं तिच्यासमोर, बघ बाई मी तिच्याकडे काही बघत नाही आणि ती माझ्याकडे बघत नाही, विषय संपला.
हा, मग एक काम करतो, तिला सांगेल आता तिथं यायचा टाईम झाला आहे, तुम्हाला आहे ना कडी लावून घरात बसवत जाय.
तू माझ्यासमोर बस, मी तुझ्या समोर बसतो.
हां, तुम्ही घरात बसत जाय, म्हणजे आम्ही दोघं घरात बसतो कडी लावून, म्हणजे भानगडीच होणार नाही.
हां हां, खिडक्या बिडक्या सगळं बंद करून घ्यायचं. हां,
ही आयडिया चांगली आहे.
मी काय रस्ता बदलत नाही, तुम्ही रूम बदलू नका.
नाही बरोबर, आता सार्वजनिक रस्ते तुम्ही कसं काय बदलणार?
हां हां, हे तुम्ही उगी प्रेमात ऐकते मी तुमचं, दुसरं कोणी असतं ना त्याचा मुस्काट पडला असतं मी.
हां नाही बरोबर आहे,
हां, तुम्ही आपले एक चांगलं ओळख आहे, चांगलं नातं रिश्ता आहे म्हणून मी तुमचं हे ऐकलं. एखादा म्हणला असतं ना बाई तू रस्ता बदल, त्याचा खणखण कानाखाली ठेवून दिली असती त्याच्या मी.
बरोबर.
हां, तुम्ही उगा चांगले म्हणून मी तुमचं ऐकले. आणि परत असं कोणाला रोकू टोकू नका. मी एक चांगली बाई म्हणून ऐकलं. एखाद्या बाईला जर तुम्ही असं बोलला ना, म्हणून भाऊ तुझी बायकून तू काले सोन्याचा नाही लागलेला.
हां
हां, तिचं ऐकून तुम्ही कोणाला बी असं काही बोलू नका परत.
बरं चालतं चा हां नाही तुम्ही आयडिया चांगली दिली.
हां, चालले मी कामाला, उशीर होतोय मला कामाला जायला. हां, सारखं बायकोचं एवढं बी कुणी.